आणि आज सांगितलंय कुठल्या कुठल्या बसमध्ये येते. पाचवी, सहावी आणि आठवी एका बसमध्ये.
दादा तुझ्या बसमध्ये?
हं.
अरे वा.
अरे वा काय, अरे वा. ती आहे. आणि दुसरं काय की मी जी पण मस्ती करेल ती परत तुला घरी सांगत येणार.
Very good.
पण आमच्याकडे कोणाकडे स्पीकर नाही अगं.
सांगितलंच नाही आणायचं नाही, आणायचं नाही म्हणून सांगितलंय ना?
नाही.
अगं हे कसं आहे?
मी सांगू काय? ओढ तसं ओढ, तसंच ओढायचं.
तर इथे मी मोबाईलसाठीचं स्टँड मागवलेलं होतं. पहिलं होतं पण ते जरा लूज झालेलं आहे, म्हणून हे 500 रुपयेमध्ये आलेलं होतं. पण हे थोडंसं वेगळ्या पद्धतीचं होतं, पहिलं माझं वेगळं आहे, त्यामुळं ह्याच्या सेट म्हणजे बसवायचं म्हटलं की थोडं मग हे वेगळं वाटत होतं. 1 2 3.
राहू दे बाबा, आता खेळून आला हाय ती बिरागा दाखवून बच्ची.
नाही हो.
बाहेरचं घे जाणे थोडं इकडं.
पोरं सगळी विचारते जेवायला काय आहे.
समजा लांब.
जती नाना बाटली आणून दे. ओमकंड घ्या जावा.
पोरींना चुडीदार कपडे घालायचे होती.
हां.
आणि जान्हवी मी एकाच बसमध्ये.
हां, बरोबर जाणे तुझ्या बसमध्ये आली ना. सातवी कॅन्सल केली ना, आठवी टाकली त्यांना आहे ना.
नाही, असू दे असू दे, ओमला पण तसं देऊन देते वाटत. राग येईल थोडा, पण काळजी तर मिटली तुझी बसमध्ये कशी बसते.
काय?
हा.
मलाच डोक्याला ताप आहे.
डोक्यात ताप तू घेऊच नको. मी उद्या त्या मॅडमला सांगते, आमची जान्हवी लय वाटावाटा करते, तिला एकदम गप्प बसाय सांगा.
टीचर्स बोलतात, मी काय करू?
ती बी तशीच आहे बडबडी. नाही ग ओमती बाटली आणलीस का?
पण मी मस्ती करणार काय मला माहित नाही.
हिला घालवूच नको तू, त्या पोरा डोक्याला ताप.
हां.
नाही दुसऱ्या बसमध्ये आधी शिटर आणजा की.
मग आज राहू दे एवढं थोडी राहू.
ए गार लागतोय आज तर, लय गार आहे.
वार गार घरात तर मगाशी जीवन जरा पडली तर थंड वाजून आले आणि झाली तर भातवर तुम्ही आलात.
मम्मी तुला सांग काय.
म्हणून म्हटलं भाजी जाणार नाही करायला.
आणि आयडेंटिटी कंपल्सरी आहे. लय पैसे आणायला अलाउड नाही.
लय म्हणजे किती पण 1000 पर्यंत ना.
अगं एकच रात्र
सगळे तुम्ही कंगाल असता तुम्ही.
हा
त्याचं पैसे घेतला इथे ही जायचं आहे का कदम सर जायचं आहे का?
होय.
मग त्यांना लक्ष ठेवायचं काय परीक्षा वेळेला सगळं येतं आपोआप ध्यानात.
काय केलं नाही तर काय केलं?
हे तुला दूध देऊ दे का?
पिलं.
कानाला ठेवू ती घे कानावर, लयच वारगार.
तर स्वयंपाक माझा झालेला होता, तर भजी फक्त आता बनवायचं राहिलेलं होतं. तर इथं कांदा भरपूर असा उभा कट करून घेतला आहे, पण माझ्याकडून झालं असं की पाणी झालं यामध्ये जास्त, त्यामुळं मला यात भरपूर पीठ टाकावं लागलं. नंतर मी ह्याच पिठाच्या ज्या आपण बेसन पोळ्या करतो तशा पण केल्या, कारण जास्तच पीठ झालं. आणि ह्यामध्ये आता कांद्यामध्ये मीठ, ओवा, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून हे सगळं अगोदर मिक्स करून घेते. आणि मग त्यामध्ये जे पीठ आहे आता या विकतचं पीठ असतं ते थोडं अर्धं टाकलेलं आहे, म्हणजे जास्त तेच घालते आणि आपलं घरच्या डाळीचं असतं ते थोडंसं टाकते. सगळं विकतच्या पिठाच्या केलं तरी चांगलं होतात, पण घरच्या डाळीचं भजी म्हणजे तेवढं चवीला लागत नाहीत जेवढं आपण विकतचं जे त्यामध्ये ना म्हणजे जे भजी बनवण्यासाठीचं जे पीठ वेगळं येतं ते त्यामध्ये वाटाण्याचं वगैरे असं वेगळं वेगळं पीठ राहतं, त्यामुळं त्या पिठाची भजी आहेत ती छान होतात. तर हिरा बेसन म्हणून आहे आता हे तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं राहतात. तर एवढं पाणी टाकलेलं पण हे भरपूरच झालं. घरचं पीठ असेल ना तर त्या पाणी बसतं भरपूर, पण विकतच्या पिठामध्ये अजिबात पाणी राहत नाही, त्यामुळं हे पीठ जास्तच झालं. तर आज शनिवार असतो, तर शनिवारचे स्वयंपाक नेहमीचाच असतो लवकर. तर शेवग्याची शेंग बनवलेली होती आणि बासुंदी पण घरीच केलेली होती, जी की इन्स्टंट आपण करतो, ड्रायफ्रूट्स टाकून, काजू बदाम, असं जास्त वेळ लागत नाही, कमी वेळात ती होते. आणि भजी करायच्या वेळी मग सोडा टाकायचा, अगोदर न टाकता. आणि थोडासा सोडा टाकला तर ह्याला जास्त फेटून घ्यायचं, म्हणजे तेल जास्त यामध्ये राहत नाही. आणि वरून कडकडीत असं तेल 2 चमचे तेलाचं मोहन टाकायचं आणि हे टाकलेलं हे मोहन पण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मग अशी आपल्याला हवी त्या आकाराची भजी बनवून घेऊ शकतो. तर तयार म्हणजे बाहेरचं जर बेसन पीठ आपलं आणलं ना त्यांना भजी चांगली होतात.
तर नंतर सगळी मी भजी आहेत ती करून घेतली. आणि आज भाऊ जेवायला येणार होता, तर म्हणजे आज इकडेच येणार होता तो मुक्कामाला.
आलं ह्यात.
तर मुलं जेवत नाहीत, तो त्याला दुकान करून यायला वेळ होतो, पण मामा येईपर्यंतची वाट बघत बसतात. आमचं जेवण लवकर असते, 7-7:30 वाजता झालेलं होतं, पण पोरं थांबतात त्याच्यासाठी. त्याला कधी 9ला बंद करतो, मग 9:30 10 पण होतात.
मग आता तूच म्हणली बारकी वाटली, बारकी म्हणली एवढी असते कशी बारकी असते.
बाबा ये. आडवा घातला आडवा.
ह्यात कधी टोपल्यावर चपाती.
आई मला जेवायला दे ना, दे ना ग. तो कुठं आहे? हे काय आहे?
तर काल भाजीपाला आणायला गेलेलो होतो, साडी घ्यायचं असं काही नव्हतं, फक्त आता काटापदराची मला घ्यायची नव्हती, ज्या की हेवी असतात अशा लाईट वेटमध्ये, म्हणजे आवडली तर एखादी बघूयात म्हणून सहज आलेले मी. तर ही जी बांबू सिल्कमध्ये असतात अशामध्ये तीनच होत्या, पण जास्त व्हरायटी नव्हत्या यांच्याकडे, ज्या की लाईट वेटेड आहेत त्या. आता संक्रांतीला या पिवळा कलर तर घालायचा नाही, त्यामुळं यामध्ये तर एक थोडीशी पिवळ्या कलरमध्ये होती, म्हणजे गोल्डनच कलर आहे तो, आणि दुसरी नेव्ही ब्ल्यू, पण नेव्ही ब्ल्यू माझ्याकडे भरपूर आहेत, त्यामुळं मी ही थोडीशी म्हणजे चॉकलेटी पण नाही आणि रेड पण नाही, थोडासा वेगळाच कलर वाटतो, म्हणजे कॅमेऱ्यात थोडासा वेगळा दिसतोय. हा पण छान आहे कलर, तिने पण होतं ठीक, पण संक्रांतीला पिवळा नको म्हटल्यानंतर हा घेतला मी. इथं कसं फिक्सच रेट असतात. आणि नंतर आज हा रविवारी, आता उद्या पौर्णिमा आणि भद्रा येतोय, त्यामुळं रविवारीच ह्या खण गावामध्ये विकायला येतात, ते आम्ही आणून ठेवलं होतं मग रविवारीच. तर जे कुंभार आहेत ते असं मग आटपाडीतले कुंभार आहेत बहुतेक, पण गावोगावी ते असं जातात आणि 2-3 दिवस झाले इथं त्यांनी गावामध्ये आणून ठेवलेले आहेत, ज्याला हवं ते मग घेऊन जातात इथून.